मी पाणी पण पिलं.
हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 10 एप्रिल 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू वसंत, मास चैत्र, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. सायंकाळी 5:33 तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो भरणी नक्षत्र आहे. उद्या पहाटे 3:06 कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो विष्कंभ योग आहे. सकाळी 10:37 तिथी योगाला सुरुवात. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 6:59 कौलव करणाला सुरुवात होईल. सायंकाळी 5:33 तैतील करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:14 गरज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय जो आहे तो 6:26 असणार आहे आणि सूर्यास्त सायंकाळी 6:54 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण नित्य देवपूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी सहस्रानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे शुक्ल पक्षे बुधवार वासरे भरणी नक्षत्रे विष्कंभ योगे बालव करणे द्वितीय शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 6:59 पर्यंत आहे. यानंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीसाठी तर कृपा करून आपण वरील पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभाग, या धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 12, 13, 18, 20, 21, 22, 26, 28 मे दिनांक 1, 2 आणि 5. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 15, 16, 22, 26, 28. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो 12, 13, 14, 15, 21, 26 मे दिनांक 1, 3, 5. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 15, 22 मे दिनांक 1, 2, 3. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 13, 15, 21, 26, 28 मे दिनांक 1, 3 आणि 5. मित्रांनो, आता धार्मिक विधीसाठी आणखी काही मुहूर्त दिलेले आहेत. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26, 28, 29. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 18, 20, 21, 22, 26, 28 मे दिनांक 1 आणि 2. वास्तुशांती तथा भूमिपूजन व पायाभरणीसाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये नाही. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल कोणत्याही देवी देवतांची तर आपण ती करू शकता. यासाठी मुहूर्त दिलेले आहे दिनांक 12, 15, 21, 26 मे तारीख 1. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावे आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो याचे कारण आहे, कारण जन्मकुंडलीनुसार आपण जर मुहूर्त निवडला तर आपली जी राशी आहे, चंद्र राशी जी आहे किंवा लग्न राशी जी आहे, ही अशुभ स्थानामध्ये येता कामा नये. जर आले तर आपल्याला अनेक समस्या या धार्मिक विधीमध्ये उद्भवू शकतात. ते टाळायचे असेल तर जन्मकुंडलीचा आधार घेऊनच आपण मुहूर्त निवडावा. मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील दोन संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, आजचा उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिन विशेष मित्रांनो, सायंकाळी 5:33 दग्ध योगाला सुरुवात होईल. तर या दग्ध योगामध्ये जे काही बालक जन्म घेणार आहेत त्यांची जनन शांती 12व्या दिवशी करावी लागते मित्रांनो. कारण हा काळ, हा जो योग आहे किंवा मुहूर्त आहे हा पुढील पंचांगात दिला जात नाही, चालू पंचांगातच दिला जात. त्यामुळे आपण विसरून जातो मित्रांनो आणि समस्या निर्माण होतात बाळाच्या पुढील जीवनामध्ये. तसे होऊ नये म्हणून 12व्या दिवशी आपण या दग्ध योगाची शांती विधिवत पंडितामार्फत आपल्या घरी निवासस्थानी करून घ्यावी मित्रांनो. चंद्रदर्शन जर आपल्याला करायचे असेल, करत असाल आपण तर नित्य मासिक प्रमाणे, तर त्याची वेळ आहे 8:47. या वेळेपर्यंत आपण ते चंद्रदर्शन घेऊ शकता मित्रांनो. रात्री अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जर नवीन यज्ञ कर्मकांड करायचे असतील तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते खंडित होऊ नये याची दक्षता घ्या, अन्यथा आपल्या नवे दोष जमा होतील मित्रांनो. आणि रेग्युलर जे आहेत ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. राहू काळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत. या काळात जर आपली कामे होत नसतील, रखडत असतील किंवा बिघडत असतील बनता बनता, तर आपण इतर वेळेमध्ये ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. होऊ शकते आपल्याला त्या कामामध्ये यश प्राप्त होईल, कारण राहू काळ आपल्यासाठी योग्य वाटत नाही मित्रांनो. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत, आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम महादेव.